मित्रांनो, माझे पहिले लग्न वयाच्या 22व्या वर्षी झाले. त्यानंतर 8 वर्षे निघून गेली, पण माझ्या बायकोला अजूनही मूलबाळ झाले नव्हते. तिला कळले की ती वांझ आहे आणि ती मला मूल देऊ शकत नव्हती. म्हणून तिने माझे लग्न वयाच्या 30व्या वर्षी तिच्याच सख्या लहान बहिणीशी लावून दिले. मी खूप श्रीमंत माणूस होतो, त्यामुळे मलाही वाटत होते की मला माझ्या संपत्तीचा वारस हवा. पण कदाचित देव माझी परीक्षा घेत होता, कारण माझे दुसरे लग्न होऊन 5 वर्ष झाली, तरीही माझ्या दुसऱ्या बायकोलाही मूलबाळ झाले नाही. माझ्या दोन्ही बायका वांझ होत्या. आता मी 45 वर्षांचा होतो, तरीही मला वारस मिळवण्याची खूप इच्छा होती, कारण एवढी मोठी संपत्ती आणि माझ्या 2 बायका आणि मला कोण सांभाळणार, हा प्रश्न मला नेहमी सतावत होता. एके दिवशी माझा मित्र मला वेश्यालयात, म्हणजेच आमच्या शहरातील सर्वात मोठ्या रेड लाईट एरियात घेऊन गेला आणि म्हणाला, इथे एक राणी नावाची मुलगी आहे जी पैसे घेते आणि मुलाला जन्म देते. मीही त्याच्या बोलण्यावर सहमत झालो आणि लगेच होकार दिला. पण जेव्हा मी त्या मुलीकडे गेलो तेव्हा ती एक 18 वर्षांची. माझे नाव अविनाश आहे. माझे वडील एक नामांकित व्यावसायिक होते. मी 2 वेळा लग्न केले होते, पण मला माझ्या दोन्ही बायकांकडून मूल भेटले नाही. त्यामुळे मी दिवस रात्र खूप टेन्शनमध्ये असायचो. माझ्या मित्राने सांगितले की एक मुलगी पैसे घेऊन मुलाला जन्म देते. तेव्हा मला माझ्या मित्राने अशा ठिकाणी नेले, तो रेड लाईट एरिया होता. माझा जन्म जरी या शहरात झाला असला तरी मी वयाच्या 45व्या वर्षी या ठिकाणी पहिल्यांदाच आलो होतो. त्या एरियात रात्रीचा दिवस चालू होत होता आणि दिवसा मात्र तिथे तुरळक गर्दी असायची. सगळीकडे गाण्यांच्या आवाजासोबत ढोलकांच्या तालावर घुंगराचा आवाजही येत होता. मी माझ्या मित्रासोबत तिथल्या बारीक गल्ल्यांमधून पटापटा पुढे चालत होतो. त्यावेळी माझ्या हृदयाची धडधड खूप वेगाने होत होती. मी एक श्रीमंत माणूस होतो. माझ्याकडे संपत्तीची कसलीच कमतरता नव्हती, पण मी अय्याशी अजिबात नव्हतो, हेही खरे होते. माझे वडील या शहरातील एक प्रतिष्ठित व्यक्ती होते, त्यामुळे मलाही या शहरात काहीसा मान होता. मी मान खाली घालून चालत होतो, जेणेकरून कुणी मला ओळखू नये, कारण माझी ओळख मोठमोठ्या उद्योगपतींशी होती. मला माझ्या आदराचा अभिमान होता. माझी एक मोठी मजबुरी होती, ज्यामुळेच मी इथे आलो होतो. तिथे खूप जुन्या इमारत होत्या. छोट्या छोट्या गल्ल्या आम्ही पार करत पुढे चालत होतो. प्रत्येक इमारतीच्या बाहेर कोठ्याचे दलाल तोंडात गुटखा घेऊन उभे होते. तसेच त्यांच्यासोबत तिथे काही मुली शॉर्ट कपडे घालून त्यावर ओव्हर मेकअप करून उभ्या होत्या.
आणि ते दलाल ग्राहकांना त्यांच्या कोठ्यात जाण्यास सांगत होते. त्याचवेळी ते अश्लील शब्दही उच्चारत होते. साहेब, आमच्या कोठ्यात येऊन तर बघा, तुमचे पैसे वसूल होऊन जातील. या मुली तर फक्त सॅम्पल पीस आहे, खरा माल वर आहे आणि तुम्हाला एक्स्ट्रा सर्व्हिसही मिळेल. हे सर्व ऐकून मी भीतीने कापत होतो, कारण असे मी कधी ऐकले किंवा बोलले नव्हते. असे वाटले की जणू काही ग्राहक कपड्यांच्या बाजारात आहे आणि दुकानदार त्याच्या वस्तूंचे कौतुक करून त्या विकत आहे. मला प्रश्न पडला की स्त्री खरंच एवढी स्वस्त असू शकते का? रोडवर उभे थांबून तिची बोली लावली जाते. या क्षणी माझ्या मित्राने जे सांगितले ते स्वीकारल्याबद्दल मनात खूप पश्चाताप होत होता. मी येथे येऊ नये ही माझी खूप मोठी चूक होती. त्याला इथेच सोडून इथून परत जावंसं वाटलं. पण मी त्याच्याशिवाय या एरियातून बाहेर पडू शकत नव्हतो, कारण आम्ही खूप आत आलो होतो आणि त्याला या भागाची सर्व माहिती होती. कारण तो इथे जवळपास 15 वर्षापासून येत होता. कारण त्याची पत्नी निर्मला यादव या 15 वर्षांपूर्वीच वारल्या होत्या. त्यामुळे इथे येणे त्याची मजबुरी होती. माझा मित्र माधवरावची पावले एका वेश्यालयाजवळ थांबली. मी थांबण्याआधीच माधवरावने माझा हात धरला आणि मला घेऊन त्या इमारतीच्या पायऱ्या चढू लागला. पायऱ्यांच्या भिंतींवर प्रत्येक कोपऱ्यात गुटख्याचे आणि पान खाऊन थुंकल्याचे डाग स्पष्ट दिसत होते आणि एक विचित्र असा वास आला. समोरच्या पांढऱ्या गादीवर लाल उशीला टेकून काही तरुण मुले मुलीचा डान्स प्रेमाने पाहत होते. तिथे एक मुलगी पायात घुंगरू घालून गाण्यांच्या तालावर नाचत होती. समोरच्या सोफ्यावर एक मध्यमवयीन बाई तोंडात पान घेऊन त्या मुलीचा डान्स बघत पाय पसरून बसली होती. तिथले वातावरण पाहून मी खूप घाबरलो. मी माझ्या मित्राला म्हणालो, माधवराव, ए माधव, अरे तू मला कुठे घेऊन आला आहेस? माधव त्यांचा नेहमीचा कस्टमर होता. तो तिथल्या मुली बघण्यात पूर्ण गुंग झाला होता. मी त्याला म्हणालो, चल इथून, मला इथे खूप भीती वाटायला लागली आहे. तर तो म्हणू लागला, अरे आव्या, पुरुष हो, तू खूप घाबरला आहेस. असे म्हणत तो मला सोफ्यावर बसलेल्या बाईकडे घेऊन गेला. ती बाई माधवला ओळखत होती. तिने माझ्याकडे डोक्यापासून ते पायापर्यंत बघत ती डोळ्यांच्या खुणा करून माधवला विचारू लागली, कोण आहे हा? माधव म्हणाला, हा माझा मित्र आहे, त्याची राणीशी ओळख करून दे. हे ऐकल्यावर त्या बाईने आधी शेजारी ठेवलेल्या एका भांड्यात थुंकले. मग ती माझ्याकडे बघून म्हणाली, आजकाल इथे तरुण पोरं कमी आणि तुमच्यासारखीच लोकं जास्त येत आहे. नक्की मला समजेल का भानगड काय आहे? माधव म्हणाला, माझ्या मित्राला राणीपासून मुलगा हवा आहे. ती बाई रागात येऊन म्हणाली, ए माध्या, तुझं डोकं बिकं तर फिरलं नाही ना? का तुझी रात्रीची अजून उतरली नाही?
माधव तिच्या जवळ जाऊन बोलला, अक्का, पार्टी जोरात आहे. कदाचित तू माझ्या मित्राला ओळखले नाही. हा अविनाश राठोड. यावर ती बाई मला म्हणाली, बसा साहेब, उभे राहून तर आपल्याला बोलता येणार नाही. मला तिथे थांबायचे नव्हते. ही फक्त माझी मजबुरी होती आणि माझी असहायता मला तिथे घेऊन आली होती. मी जाऊन सोफ्याच्या एका कोपऱ्यात बसलो. ती म्हणाली, साहेब बघा, मी पैशात कंजूसी करत नाही. 9 महिने मुलीचा मला काहीही उपयोग होणार नाही. जर ती तुमच्या मुलाला तिच्या पोटात वाढवणार असेल तर साहजिकच तिच्याकडून मला 9 महिने कमवता येणार नाही. म्हणून मी 1 वर्षाचे 2 लाख रुपये घेईन. आधी अर्धी रक्कम द्यावी लागेल. माझे मन अजूनही आतून अस्वस्थ होते. मी माधवकडे एक कटाक्ष टाकला आणि तो मला धीर देऊ लागला. मी म्हणालो, मी मुलीला इथे ठेवणार नाही. ती म्हणाली, मग मी 15 लाख घेईन. मी लगेच खिशातून चेक काढून 15 लाखांचा चेक दिला. मला पैशांची काहीच अडचण नव्हती. त्या बाईचे डोळेच विस्फारले. 15 लाखांचा चेक पाहिल्यावर ती माझ्याकडे बघून हसायला लागली. मग तिने एका मुलीला हाक मारली, अगं ए रेशमे, कुठं मेली? ती मुलगी या बाईच्या एका आवाजात तिच्याकडे धावत आली. ती बाई तिला म्हणू लागली, राणीला सांग, ग्राहक आला आहे, लवकर तयार होऊन खाली ये. रेश्मा नावाची मुलगी तिची आज्ञा पाळण्याआधीच मी तिला म्हणालो, आधी मला मुलगी बघायची आहे. मुलगी सुंदर असायला पाहिजे, तरच माझं मूल सुंदर जन्माला येईल. मी जे बोललो ते ऐकून ती बाई जोरात हसायला लागली आणि म्हणाली, हो साहेब, तुम्ही वर जा आणि आमच्या राणीला बघून या. राणी नावाप्रमाणेच आहे, याची तुम्ही काळजी करू नका. जा रेश्मा, साहेबांना आपली राणी दाखवून ये. रेश्मा मला म्हणू लागली, सर माझ्या मागे या. मी त्या रेश्मा नावाच्या मुलीसोबत वरच्या मजल्यावर गेलो आणि ती मुलगी मला एका खोलीच्या बाहेर सोडून गेली. पहिल्यांदा माझे हृदय खूप जोरजोरात धडधडत होते. मुलाच्या हवेसापोटी मला जागोजागी नेऊन उभे केले गेले होते. माझ्या 2 बायकांच्या खोलीत जातानाही माझ्यावर कधीच अशी परिस्थिती आली नव्हती. कदाचित बरोबर की चूक हाच मुद्दा नव्हता. माझ्यासाठी हे बरोबर होते आणि ही मुलगी आता तिच्या पोटी माझ्या मुलाला जन्म देईल. पण मी असहाय्य होतो. मला त्या मार्गाचा अवलंब करावा लागला. मी खोलीचे दार ठोठावल्यावर ती म्हणाली, कोण आहे? आत या. मी दार उघडले. समोर एक अर्धवट कपडे घातलेली मुलगी बसली होती. मोठ्या कष्टाने मी तिच्याकडे एक हलकी नजर टाकली. मग खोलीचा दरवाजा बंद केला आणि तिच्या जवळ येऊन बसलो. मी तिच्यासमोर जाऊन बसलो, पण तिच्याकडे पाहण्याची हिंमत माझ्यात होत नव्हती. कदाचित माझी सद्विवेक बुद्धी मला तसे करू देत नव्हती, कारण आजपर्यंत मी असे कोणतेच चुकीचे काम कधी केले नव्हते.
जेव्हा तिने मला असे गप्प बसलेले पाहिले तेव्हा ती मुलगी म्हणू लागली, काय झालं सर, रात्रभर असेच बसून राहणार का? मुलीच्या आवाजाने मला धक्का बसला. मी तिच्याकडे मोठ्या कष्टाने पाहिले, जी माझ्यासाठी पूर्णपणे परस्त्री होती. मी तिची किंमत मोजली होती, पण जेव्हा मी तिला जवळून पाहिले तेव्हा मी तिथून उठून खाली आलो. ती मुलगी मला आवाज देत होती, पण मी तिचे काहीच ऐकले नाही. मी माझ्या वडिलांच्या कोट्यवधीच्या इस्टेटीचा एकमेव वारसदार होतो. माझे पहिले लग्न माझ्या आईच्या मर्जीनुसार झाले होते. माझी पत्नी माझ्याच मामाची मुलगी होती आणि ती माझ्यापेक्षा 7 वर्षांनी मोठी होती, पण तिचा स्वभाव खूप चांगला होता. माझ्या लग्नाला 8 वर्षे झाली होती, तरीही तिला मूल झाले नव्हते. मी तिच्यावर खूप उपचार केले, पण ती मला मूल देऊ शकली नाही. मी माझ्याही सर्व टेस्ट करून घेतल्या. माझ्यात कुठलीही कमतरता नव्हती, पण माझी बायको वांज होती. 8 वर्षे उलटल्यानंतर मी माझ्या बायकोला सांगितले की मला वारस हवा आहे, म्हणून मला पुन्हा लग्न करायचे आहे. माझे म्हणणे ऐकून ती काही दिवस खूप रडली. त्यानंतर तिने मला दुसऱ्या लग्नाची परवानगी दिली आणि माझे लग्न तिच्याच सख्या बहिणीशी लावून दिले. पण नंतर असाच वेळ जाऊ लागला, कारण त्यानंतर मी माझ्या दोन्ही पत्नीसोबत 5 वर्षे घालवली, पण मला माझ्या दुसऱ्या बायकोकडूनही वारस मिळाला नाही. माझ्या वैवाहिक आयुष्याची 23 वर्षे मी घालवली होती, पण माझ्या दोन्ही पत्नींना मूलबाळ झाले नाही. मी त्या दोघींवर अनेक ठिकाणी उपचारही केले होते, पण योगायोगाने त्या दोघीही वांझ निघाल्या. आता मी 45 वर्षांचा आहे आणि मी माझ्या दोन्ही बायकांवर उपचार करून थकलो होतो. काय समस्या होती माहीत नाही. प्रत्येक वेळी माझा रिपोर्ट बरोबर असायचा, पण माझ्या दोन्ही बायकांमध्ये हा दर्जा नव्हता. माझी बुद्धी ही गोष्ट कधीच मान्य करू शकली नाही की प्रॉब्लेम एकाच बायकोत असता तर मी समजून गेलो असतं, पण दोन्ही बायकांना एकच प्रॉब्लेम आहे हे माझे मन स्वीकार करायला तयार होत नव्हते. मी तिसऱ्यांदा लग्न करू शकलो नाही, कारण मला माझ्या दोन्ही पत्नींना सोडायचे नव्हते. माझ्या दोन्ही बायका खूप चांगल्या आणि अतिशय सभ्य स्त्रिया होत्या, पण ज्या वयात मी येऊन पोचलो होतो तिथून पुढे फक्त म्हातारपण होते आणि आमची काळजी घेणारं कोणीतरी आपलं असायला हवं होतं. त्यामुळे आता मला लवकरात लवकर वारस हवा होता. या संदर्भात मी माधवशी बोललो तेव्हा त्याने मला हा प्रकार सांगितला. हा एक निव्वळ गुन्हा होता. सुरुवातीला मी पटकन नकार दिला, मी म्हणालो की मी चांगल्या कुटुंबातील व्यक्ती आहे आणि मी एका वेश्येकडून माझा वारस कसा मिळवू शकतो? तो म्हणाला, तुझी पहिली पत्नीही आता आजारी पडू लागली आहे. खरं तर माझी पहिली पत्नी आता आजारी राहू लागली होती. माधवचे बोलणे ऐकून मी म्हणालो, पण माधव, यावेळी तिला माझी सर्वात जास्त गरज आहे आणि मी तिला अशा परिस्थितीत सोडू शकत नाही. यावर तो मला म्हणाला, मग तू एकदा तुझ्या वयाकडे बघ. तू आता म्हातारपणात प्रवेश केला आहेस आणि आणखीन काही वर्षानंतर कदाचित तुला तुझे शरीर या गोष्टीसाठी साथ देणार नाही मित्रा. माधव बरोबर होता. माधव म्हणाला, मी जे सांगतोय त्यावरून तुला मूल होईल आणि तुला तिसऱ्यांदा लग्न करावे लागणार नाही. मग तू जगाला सांगू शकतो की तुझ्या दुसऱ्या बायकोला मूल झाले आहे. कोणाला काही कळणार नाही. त्यानंतर मी बराच वेळ हाच विचार करत राहिलो. यावेळी वारसाचा प्रश्न माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता. नाहीतर माझे नाव घेणारे कोणीच नव्हते. सुरुवातीला मला माझ्या दोन्ही बायकोंचा सल्ला घ्यायचा होता, पण साहजिकच आहे, त्या मला याबाबतीत कधीच सल्ला देणार नाहीत. मी खूप अस्वस्थ होतो. त्याच दिवसात मला माझ्या मुलाच्या समस्याची काळजी वाटत होती आणि दुसरीकडे माझी पहिली बायको पूर्वीपेक्षा जास्त आजारी पडू लागली होती. मी माझ्या दुसऱ्या बायकोची परवानगी घेतली आणि माझ्या पहिल्या बायकोला जास्त वेळ द्यायला सुरुवात केली. पण माझ्या दोन्ही बायकोत अशी गोष्ट होती की त्या अजिबात भांडत नसे आणि एकमेकींशी मिळून मिसळून राहायच्या. माझ्या दोन्ही बायकाही माझ्यापेक्षा वयाने मोठ्या होत्या. त्या दोघीही अनाथ होत्या. कारण माझ्या दोन्ही बायका त्या लहान असताना तेव्हाच माझ्या मामा मामीचा टीबीच्या आजाराने मृत्यू झाला होता. त्यानंतर माझ्या आईने त्यांना एका हॉस्टेलमध्ये टाकले. कारण माझी आई त्या दोघींना आमच्या घरात वडिलांच्या कडक स्वभावामुळे ठेवू शकत नव्हती. त्यानंतर तिथेच त्या दोघींनी त्यांचे शिक्षण कंप्लीट केले. आईचा त्यांच्यावर खूप जीव होता, म्हणून आईने माझे वडील वारल्यावर माझे लगेच मामाच्या एका मोठ्या मुलीशी लग्न लावून दिले, जेणेकरून त्यांना आधार मिळेल आणि मला वारस मिळेल. पण नियतीने माझ्यासोबत खूप मोठा खेळ खेळला. माझ्या दोन्ही बायका वांज निघाल्या. पण मलाही माझ्या दोन्ही बायकांना सोडायचे नव्हते आणि माधवने दाखवलेला मार्ग माझ्या मनाला मान्य नव्हता. पण खूप विचार करून शेवटी मी त्या निर्णयावर आलो. म्हणूनच मी त्या वेश्यागृहात गेलो होतो. पण जेव्हा मी त्या मुलीला पाहिले तेव्हा मला धक्काच बसला. तिला पाहताच मी खोलीतून बाहेर आलो आणि तिथे न थांबता मी खाली येऊन त्या गल्ल्यांमधून वाट काढत बाहेर येत होतो. माधव मला फोन करत विचारत होता, अविनाश, तुला अचानक काय झालंय? पण मी उत्तर दिलं नाही. मी त्या बाजारातून वेगात निघालो आणि माझ्या गाडीत येऊन बसलो. मी माधव येण्याची वाट पाहिली नाही. ड्रायव्हरला मला घरी घेऊन जाण्यास सांगितले. मी संपूर्ण प्रवास अस्वस्थ वाटून काढला. मला क्षणभरही आराम करता आला नाही. घरी आल्यावर माझी अस्वस्थता अजूनही कायम होती.
आज मला माझ्या दोन्ही बायकांच्या खोलीत जायचे नव्हते. गॅलरीत बसून मी एक सिगरेट पेटवली आणि ती ओढू लागलो. मध्यरात्र उलटून गेली आणि माझ्या मनातला गोंधळ वाढू लागला. माझी पहिली पत्नी जेव्हा गॅलरीत आली तेव्हा तिने मला विचारले, अविनाश, काय झालं आहे? तुम्ही आपल्या बेडरूममध्ये झोपायला का आला नाहीत? मी तिच्याकडे एक नजर टाकली, मग नाहीमध्ये मान हलवली. तिने माझ्या शेजारी बसून विचारले, काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? अविनाश, मला कळेल का नक्की प्रॉब्लेम काय आहे? मी एक नजर तिच्यावर टाकली, जिने मला माझ्या संसारात 23 वर्ष साथ दिली होती. आता ती आजारी राहू लागली होती. मी तिचा हात धरला आणि म्हणालो की तुला बरे वाटते का? ती म्हणाली की आता माझ्या जगण्याची आशा राहिली नाही. माझ्या पोटातील गाठी फुटून कर्करोगात रूपांतर झाले आहे, हे तुम्हाला माहीत आहे. ती काही महिन्यांची पाहुणी होती हे मला माहीत होतं. त्यामुळे आता मी माझा सगळा वेळ तिच्यासोबत घालवत असे. तिने तिचं डोकं माझ्या खांद्यावर टेकवलं आणि मीही तिला माझ्या मिठीत घेतलं. मी म्हणालो, मी तुला अमेरिकेला घेऊन जायचा विचार करतोय. तिथे आपण तुझ्यावर उपचार करू. मी जे बोललो त्यावर ती म्हणाली, काही फरक पडणार नाही. फक्त माझी एक शेवटची इच्छा पूर्ण करा. मला तुम्ही घटस्फोट द्या आणि तिसरे लग्न करा. त्यानंतर मी तिच्याकडे पाहिले. ती म्हणत होती की मी याच घरात एका खोलीत राहीन. मला मरण्यापूर्वी तुम्हाला बघायचे आहे. ते ऐकून राणीचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर तरळू लागला. मी तिला म्हणालो, मी तुला एवढे मोठे दुःख देऊ शकत नाही. मी या घरात तुझी सवत आणून तुझ्यावर आधीच संकट आणले आहे. जरी ती तुझी बहीण असली तरी ती तुझी सवत आहे, हे देखील तितकेच खरे आहे. ती म्हणाली, तसं नाही, मला वाटलं मी तुमचे लग्न माझ्या बहिणीशी केल्यावर तिला मूल होईल असं मला वाटलं होतं, पण माझी सावली तिच्यावर पडेल आणि तीही वांज होईल हे मला माहीत नव्हते. एवढं बोलून ती रडायला लागली. मी म्हणालो, असं काही नाही, कदाचित मूल होणं हे माझ्या नशिबात नव्हतं. माझे म्हणणे ऐकून ती म्हणाली, आम्हा निराधार मुलींशी तुम्ही लग्न केले आहे, यामुळे देवही तुमच्यावर खुश होईल आणि तुमची इच्छा पूर्ण करेल. पण तुम्ही तिथून का पळून आलात? तिच्या तोंडून हे ऐकून मला धक्काच बसला. मी म्हणालो, तुला कोणी सांगितलं? माझे म्हणणे ऐकून तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, ते सोडा, माझ्या म्हणण्याला उत्तर द्या. मी म्हणालो, माझ्या मनाला ते पटले नाही म्हणून मी तिथून परत आलो. कारण ती खूप लहान मुलगी होती, जिचे वय फक्त 18 वर्ष असेल. तिला पाहून मला तिची कीव आली.
मला कळत नाही इतक्या लहान वयात त्या गरीब मुलीकडून असे वाईट काम का करून घेतले जात आहे. म्हणूनच मी तिथून परत आलो. अर्थातच ती खूप सुंदर आणि तरुण होती. आपल्या लग्नानंतर आपल्याला मुलगी झाली असती तर कदाचित ती त्या मुलीपेक्षाही मोठी असती. माझी पत्नी मला तिच्याशी लग्न करण्यास सांगू लागली. तिच्या बोलण्यावर मी म्हणालो, तू काय बोलत आहेस तुला ते समजत आहे का? वेश्येशी कोणी लग्न करते का? मग तिची मालकीण मला हे पाऊल का उचलू देईल? आणि ती खूप लहान आहे. मला तिच्याजवळ जाताना स्वतःचीच लाज वाटत होती. माझी बायको म्हणू लागली, तुम्ही त्या मुलीशी लग्न करून तुम्हाला तिला त्या वेश्यालयातून मुक्त करण्यात यश येईल. कदाचित त्या कामामुळे देव तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुम्हाला अपत्यप्राप्ती देईल. माझ्या बायकोचे बोलणे ऐकून मी शांत झालो आणि काही दिवस तोच विचार करत राहिलो. कदाचित मी तिच्यासोबत लग्न केले तर देवालाही माझे म्हणणे आवडेल आणि मला मूल होईल आणि राणीलाही त्या वेश्यालयातून मुक्ती मिळेल. मी दुसऱ्या दिवशी त्या वेश्यालयात पोहोचलो. त्या वातावरणातून त्या मुलीला बाहेर काढण्याचा माझा हेतू होता. मी त्या महिलेच्या हातात 50 लाख रुपयांचा चेक ठेवला. तेव्हा ती कधी त्या चेककडे बघत होती तर कधी माझ्याकडे बघत होती. मग ती म्हणाली, एवढी मोठी रक्कम कशासाठी? मी म्हणालो, मला राणीशी लग्न करायचे आहे आणि त्यानंतर तिचा या वेश्यालयाशी संबंध राहणार नाही. ती एक लोभी बाई होती म्हणून तिने पटकन होकार दिला. राणी 14 वर्षांची असताना त्या बाईने तिला 5 लाख रुपयाला खरेदी केले होते. मी माझ्या पहिल्या पत्नीला तिच्या इच्छेनुसार घटस्फोट दिला. ती माझ्या घराच्या एका खोलीत राहत होती. मी तिच्या समोर गेलो नाही, पण तिची सर्व काही काळजी घेण्याचा मी पूर्ण प्रयत्न केला. काही लोकांच्या उपस्थितीत मी राणीशी लग्न केले आणि तिला माझ्यासोबत माझ्या घरी आणले. घरी आल्यावर तिने माझ्या बंगल्याकडे पाहिले आणि ती मला म्हणाली, साहेब, हे सर्व तुमचे आहे. तुम्ही खूप श्रीमंत दिसता. माझ्यात तुम्ही असे काय पाहिले? मी तिच्यापेक्षा वयाने खूप मोठा होतो. तिचे शब्द ऐकून मला वाईट वाटले, कारण मी आता तिचा ग्राहक नसून तिचा नवरा होतो. मी राणीची माझ्या दुसऱ्या पत्नीशी ओळख करून दिली आणि नंतर माझ्या पहिल्या पत्नीशीही तिची ओळख करून दिली. आणि मी माझ्या पहिल्या पत्नीला सांगितले की तिने राणीला माझ्या खोलीत सोडून यावे. तिने राणीला माझ्या खोलीत सोडले. त्यानंतर मी गॅलरीत बसून सिगरेट ओढू लागलो. मला माझ्या बेडरूममध्ये जायची हिंमत होत नव्हती, कारण माझ्या पहिल्या दोन्ही बायका खूप छान होत्या. त्या कधीच माझ्यासमोर वर आवाजात बोलल्या नाही, ना कधी मला त्यांनी उलट प्रश्न केले नाही. आता राहिला राणीचा प्रश्न. राणीच्या आयुष्यात आलेला मी पहिला पुरुष नव्हतो.
ती तिच्या जागी बरोबर होती. तिला बायको म्हणून स्वीकारणं सोपं काम नव्हतं. पण मुलासाठी मी हे कडू घोट घ्यायला तयार झालो होतो. मला वाटले की कदाचित देवाला माझ्यावर दया येईल. मी माझे धैर्य एकवटले आणि खोलीत गेलो. तोपर्यंत राणी झोपली होती. ती खूप लहान होती. अर्थात मी 2 वेळा लग्न केले होते, पण त्या दोघीही अशा तरुण नव्हत्या. मग मी तिला झोपू दिले आणि स्वतःही झोपून घेतले. सकाळी डोळे उघडले तेव्हा राणीने माझ्याकडे आश्चर्याने पाहिले. मी रात्रीपासून तिला काहीच बोललो नव्हतो. कदाचित त्यामुळेच ती माझ्याकडे आश्चर्याने पाहत होती. मी उठल्यावर तिला म्हणालो, नाश्ता करून घे. तिने रात्रीसुद्धा काहीच खाल्ले नव्हते. त्यानंतर मी रूममधून बाहेर पडलो आणि काही वेळाने राणी पण बाहेर आली आणि माझ्या इतर 2 बायकांसोबत आम्ही नाश्ता करू लागलो. मला अशी सवय होती की पहिला घास मी माझ्या दोन्ही बायकांना माझ्या हाताने चारायचो. ही माझी सवय होती. आजपर्यंत मी दोन्ही बायकांवर कधीही अन्याय केला नव्हता आणि दोन्ही बायकांना मी वार वाटून दिले होते, जेणेकरून मी त्या दोघींसोबत त्यांच्या खोलीत राहू शकेल. काही दिवस मी राणीशी कोणतेही संबंध प्रस्थापित केले नाही, पण मी तिच्याशी छान बोलायचो. असेच काही दिवस निघून गेले. तेव्हा तिने मला विचारले, साहेब मला सांगा, इतके पैसे देऊन तुम्ही मला विकत का घेतले? याचे कारण मला कळू शकेल का? तिच्या तोंडून हे ऐकून मला आश्चर्य वाटले. मी म्हणालो, तसं का बोलत आहेस? मी तुला विकत घेतलेले नाही, मी तुझ्याशी लग्न केले आहे. तिचे बोलणे मला खूप वाईट वाटले. ती म्हणू लागली, मला माहीत आहे तुम्ही लग्नापूर्वी अक्काला 50 लाख रुपये दिले होते. मला वाटले होते की तुम्ही एक रात्रसुद्धा धीर धरू शकणार नाहीस आणि तुमचे पैसे माझ्याकडून वसूल करण्याचा प्रयत्न करसाल, पण तुम्ही तसे केले नाही. ती जे बोलत होती ते ऐकून मला आश्चर्य वाटले. मला तिच्या बोलण्याचा खूप राग येऊ लागला आणि आता ती पुढे जर असंच काही बोलली असती तर कदाचित मी तिला कानाखाली मारली असती, पण ती गप्प झाली होती. मी म्हणालो, तू माझी बायको आहेस, समजलं? तू काय आता बाजारू बाई नाही. इथून पुढे माझ्याशी असं बोलत जाऊ नकोस. इच्छा नसतानाही माझा आवाज थोडा मोठा झाला होता. मला रागवलेले पाहून ती म्हणाली, सगळे असेच बोलतात साहेब. जेव्हापासून मी माणसांची अशी रूपे पाहिली आहेत, तारुण्य फाडून राख करणारे, भुकेल्या जनावरासारखे बाईवर तुटून पडतात. मला आश्चर्य या गोष्टीचे वाटले की तुम्हीसुद्धा एक माणूस आहात. तुम्ही माझ्यासाठी सर्वात मोठी किंमत मोजली, तरीही तुम्ही मला पहिल्या रात्री शांतपणे झोपू दिले. त्यामुळे मला आश्चर्य वाटत होते. नाहीतर आजारपणातही मला त्रास भोगावा लागला आहे. ते म्हणायचे की तुझ्या आजारपणाचा विचार करून आम्ही तुझ्यासाठी पैसे दिले नाही, आम्हाला आमची भूक भागवायची आहे. हे बोलता बोलता तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मग तिने सिगारेटचे हातावर ठिकठिकाणी चटके दिल्याचे निशाण दाखवले.
अशी असहायता पाहून मी डोळे घट्ट मिटले. ती म्हणू लागली, हे बघा, तुम्ही माझ्यासोबत हे सर्व केले असते तरीही मी ते गप्प सहन केले असते. मी आजपर्यंत असे पुरुष पाहिले आहेत, पण मला माहीत नाही की तुम्ही त्यांच्यापेक्षा कसे वेगळे आहात. मला विकत घेऊनही तुम्ही माझा फायदा घेतला नाहीस. मी म्हणालो, तू माझी बायको आहेस आणि बायकोशी नम्रतेने कसे वागायचे हे मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. आणि तू पण तरुण आणि नाजूक आहेस. मी तुझ्याकडे यावे हे मला समजू शकले नाही. एका रात्रीत राणीच्या सहवासाने मला दुःखात सोडले. तिच्या अस्तित्वावरील जखमा पाहून माझे हृदय तुटू लागले. ज्या लोकांनी या 18 वर्षाच्या मुलीवर अत्याचार केले ते पूर्णपणे राक्षस होते. सध्या काळाच्या ओघात राणीच्या जखमाही बऱ्या होऊ लागल्या. आणि ती म्हणायची की तुम्ही मला त्या नरकातून वाचवलेस आणि तुम्ही माझ्याशी लग्न केले. तुमचे हे उपकार मी कधीही विसरू शकणार नाही. ती माझ्या चारित्र्याशी आणि प्रेमाशी खूप जोडली गेली. हळूहळू तिच्या बोलण्यातही सुधार होऊ लागला. ती नम्रपणे बोलू लागली. त्यानंतर अवघ्या काही महिन्यातच मला आनंदाची बातमी मिळाली, ज्याच्यासाठी मी खूप प्रार्थना केली होती. राणी प्रेग्नेंट होती आणि मला माझ्या कानांवर विश्वास बसत नव्हता. मी रडायला लागलो आणि परमेश्वराचे आभार मानू लागलो. मी 9 महिने राणीची खूप काळजी घेतली. एवढेच नाही तर तिला बेडवरून खाली उतरण्याची परवानगीसुद्धा नव्हती. माझ्या दोन्ही पत्नींनी तिची खूप सेवा केली. त्या दोघींनाही खूप आनंद झाला होता. 23 वर्षानंतर या घरात मुलाच्या खेळण्याचा आणि रडण्याचा आवाज येणार होता. पण जेव्हा तिची प्रसूतीची वेळ जवळ आली तेव्हा मी खूप अस्वस्थपणे लेबर रूमच्या बाहेर चकरा मारत होतो. तेव्हा लेडीज डॉक्टर बाहेर आल्या. त्या खूप अस्वस्थ दिसत होत्या. त्यांनी मला सांगितले की तुमच्या बायकोची प्रकृती ठीक नाही. एकतर आपण आईला वाचवू शकतो किंवा मुलाला वाचवू शकतो. दोघांपैकी आपण फक्त एकालाच वाचवू शकतो. हे ऐकून मला धक्काच बसला. एवढ्या वर्षानंतर मला मूल होणार होते याचा मला खूप आनंद मिळत होता. पण माझ्यासमोर एक अशी स्थिती येऊन उभी राहिली होती की त्यावेळची माझी परिस्थिती काय होती आणि काय असू शकते हे या सगळ्यातून गेलेला माणूसच सांगू शकतो. मी डोळे मिटले आणि म्हणालो, डॉक्टर, तुम्ही बाळाच्या आईला वाचवा. मुलाचा मालक देव आहे. महिला डॉक्टर आत गेल्या आणि माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अर्थात मला आधीच 2 बायका होत्या, पण माझ्या हव्यासापोटी कोणाला मारण्याचा विचारही मी करू शकत नव्हतो. माझे अश्रू माझ्या नियंत्रणात नव्हते, त्यामुळे ते वाहू लागले. काही वेळाने लेडी डॉक्टर बाहेर आल्या. मी त्यांना विचारले की माझी पत्नी कशी आहे, मला तिला भेटायचे आहे. त्यांनी सांगितले की आई आणि मुलगा दोघेही सुखरूप आहेत.
आम्हाला दोघांनाही वाचवण्यात यश आले आहे. हा देवाचा चमत्कार मानावा लागेल. हे ऐकून मला खूप आनंद झाला. जेव्हा नर्सने माझ्या थरथरत्या हातात माझ्या मुलाला ठेवले तेव्हा मी त्याला माझ्या छातीशी मिठी मारली आणि ढसाढसा रडू लागलो. त्यानंतर माझ्या दोन्ही पत्नींनी त्याला आपल्या जवळ घेतले. माझ्या प्रभूने मला माझ्या सहनशीलतेचे सर्वोत्तम प्रतिफळ दिले होते. निश्चितच तो आपल्या सेवकांवर इतका भार टाकत नाही जो ते सहन करू शकत नाही. मित्रांनो, ही कथा आवडल्यास लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. आभारी आहोत.